राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे देव तुकाराम जय श्री राम माननीय उप मुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे या ठिकाणी आगमन झाले तिरामाचं दर्शन आणि पूजा जय श्री राम जय श्री राम जय श्री राम कंदात आपल्या सुंदर तालुक्याचे सरपंच सर्व उपस्थित असणारे मान्यवर निर्माण आज काही विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं सकाळी आलोय आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अनेक वर्ष देशामध्ये हा प्रश्न थांबलेला होता किंवा तो प्रश्न सुपर्व केलेला नव्हता ते म्हणजे आयुष्यात्राचं आणि त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पुढाकार घेतला त्यांनी त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्याचं भूमिपूजन देखील केलं बावीस तारखेला जगाने देखील तो सगळा सोहळा पाहिला देशांनी पाहिला राज्याने पाहिला प्रत्येक तो सोहळा डोळ्यामध्ये त्याच्यावर साठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला अतिशय उत्तम अशा प्रकारचं श्रीरामांचं तिथं मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि आपण सगळेजण जाणार होतो म्हणजे मी आणि एकनाथराव आपण त्या दिवशी जाणार होतो आम्हाला पण निमंत्रित केलेलं होतं पण एकनाथराव आपल्या राज्याच्या प्रमुखांना म्हणून एखाद्या आपण सगळ्याच मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ फेब्रुवारीमध्ये आम्ही एक तारीख निवडतो आणि सगळेजण प्रत्येकाची भक्ती असती श्रद्धा असती आणि त्या श्रद्धेत की भक्तीपोटी आपण चांगल्यांतर चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो इथं श्रीराम मंदिराचं श्रीराम मंदिर जे आहे ए, ते फार जुनं आहे इथं फोटोज आपण बघितला साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार ला त्याच्यामध्ये जीर्णोद्धार झाला परमपूजन बाळकराम महाराजांनी हे स्थापन केलेलं होतं आणि त्यांनी पुढाकार घेतलेला होता आज पण नवी पिढी त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा करून येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा कशा देता येतील आणि आल्यानंतर त्यांना दोन घटका इथं थांबतात थांबावसं वाटेल अशा प्रकारची सगळं वातावरण तुम्ही सगळ्यांनी इथं तयार केलेलं आहे ते बघून देखील एक समाधान वाटलेलं आहे आम्ही देखील आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व आज एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस मी आणि मंत्रिमंडळाचे सगळे सहकारी राज्यामध्ये करतोय देश पातळीवर आपल्या इथं शांतता नांदावी राज्यामध्ये शांतता नांदावी सर्वांनी सुख आणि समृद्धीनं रामदांतांनी एको राहावं एकोप्याने राहावं त्याच्यामध्ये असावा अशा प्रकारचा प्रयत्न हा सगळ्यांचा त्या ठिकाणी चाललेला आहे आणि खूप वर्षाचं म्हणजे कोण म्हणतं पाचशे वर्षापूर्वीचं कोण म्हणतात किती वर्षापूर्वीचा आता त्याला नक्की खात्री नाही पण तो खूप जण सांगतात शेकडो वर्षापूर्वीपासूनचं जे स्वप्न होतं ते स्वप्न निमित्तानं साकार झालेलं आहे पण संपूर्ण अयोध्या नगरी त्यावेळेस अक्षरशः नटलेली होती सजलेली होती अतिशय उत्साह समजून सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाहत होता देशात पाहत होता मलाही दादा अपुलने पण सांगितलं की दादा त्या दिवशी आपल्याही सगळ्या भागामध्ये आपल्याही सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये अतिशय आनंदाने रामभक्तप्रेमी त्याच्यामध्ये समोर झालेले होते असंच सगळीकडे चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करूया त्याबद्दल श्रीरामांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र रा प्रार्थना करतो आणि तुम्हाला